2024च्या या निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान होत आहे. 20 तारखेला हे मतदान होत असताना तुमच्या समोर 14 पर्याय आहे आणि 14 पर्यायापैकी 4 क्रमांकाचा जो पर्याय आहे, ज्याचा अनुक्रमांक 4 आहे, त्याची निशाणी बॅट आहे आणि तो उमेदवार गणेश रमेश निंबाळकर, राहणार दैवत, तालुका चांदवड, तुमच्या समोर आता बोलण्यासाठी उभा आहे. विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक मानसिकता आहे. विधानसभा आणि लोकसभा किंबहुना अगदी पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्यांसकट एक चष्मा बनलेला आहे की त्या चष्म्यातून पाहिल्यानंतर विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी काही काम केलं नाही तरी चालतं, पण त्याच्या मागे 5 गाड्या, पुढे 5 गाड्या. ते काम नाही केलं तरी चालेल, परंतु संपत्तीचं प्रदर्शन असलं पाहिजे. काही काम नाही केलं तरी चालेल, पण सातत्यानं पुढारी म्हणून तो मिरवलेला असला पाहिजे आणि ते चांदवड, देवळा किंवा नाशिक मधलेच राहणारे असले पाहिजे. या चष्म्यातून या निवडणुका बघितल्यामुळं आज 75 वर्ष झाली खऱ्या प्रश्नांची सोडवणूक होत नाहीये, हे या ठिकाणी मला तुम्हाला ठासून सांगायचं आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही जेव्हा रणरण रणरण करत फिरलो आणि फिरत असताना आम्हाला शेतकऱ्यांची प्रश्न 12 वर्ष आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय, सराव करतोय. मला कितीतरी लोकांचे रोज फोन्स येतात की आमची डीपी नाही आहे, आमचं राशन कार्ड नाही, आमचा उत्पन्नाचा दाखला नाहीये. मला आज सुद्धा आधार कार्डच्या दुरुस्तीचे फोन येतात, आमचं दुरुस्त होत नाहीये आणि त्यामुळे आमचं केवायसी होत नाहीये, म्हणून माझं अपंगत्व असून सुद्धा मला त्या ठिकाणी पेन्शन योजना लागू होत नाहीये. माझी वहिवाटची केस रखडलेली आहे, माझं त्या ठिकाणी तहसीलदार अमकं काम करीत नाही, तमकं काम करीत नाही. मित्रांनो, मी तुमच्यासारखाच आहे, तरी देखील भिडून पडतो या व्यवस्थेशी, घेतो अंगावर त्या व्यवस्थेला. आणि हे अंगावर घेण्याचं प्रमाण जवळपास 40-50 हजार लोकांशी संपर्क आला आणि तो 40-50 हजार लोकांशी संपर्क आहे. 12 वर्ष तो सराव करताय, त्या सरावातून मी या विधानसभेच्या जागेसाठी तुमच्याकडे मतदान मागत आहे. मी माझी संपत्ती अथवा गरिबी सांगून तुमच्याकडे मतदान मागत आहे. जर कोणी असं सांगत असेल तर त्याला जागीच थांबवा. मला मतदान करायचं नाही करायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु जर संपत्ती आणि गरिबी हे दोनही मुद्दे सांगून त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या जात असतील तर वास्तविकता त्या फॅक्टवर कोण बोलणार? त्या फॅक्टवर बोलण्यासाठी तुमच्या समोर काही पुरावे आहेत का? आम्ही ते पुरावे तुमच्या समोर ठेवले नाही का? आम्ही ते तशा पद्धतीनं तुमच्या समोर वागलं नाही का? कोपऱ्या कापऱ्यात बोललं जात आहे की हे असले कुठं आमदार होता का? सुरुवातीला बोललं जायचं. उमराण्याच्या भागात गेलो, त्या उमराण्याच्या भागातल्या शेतकऱ्यांशी बोललो की बुवा मी अशा पद्धतीचं काम करतो. लोकांनी ओळखलं, हो तुम्ही आमचा फोन उचलला, तुम्ही आमच्या डीपी संदर्भात आम्हाला मदत केली, तुम्ही त्या वांद्याच्या प्रकरणात आम्हाला मदत केली, तुम्ही आमच्या असलेल्या त्या क्लिष्ट अशा मृत्यूच्या दाखल्यात आम्हाला मदत केलेली, आमच्या वारस नोंदीच्या प्रकरणामध्ये मंडळ अधिकारी त्या ठिकाणी आमचं ऐकत नव्हता, तुम्ही सहज पद्धतीने ते ऐकून दिलं. अशा एक ना अनेक भावनांशी मी त्या लोकांशी जोडलं गेलोय. त्या लोकांचं मला कळालं, ती लोक सोबत आली. उमराण्याला एक प्रचंड रेकॉर्ड ब्रेक सभा झाली.
उमराण्याच्या त्या रेकॉर्ड ब्रेक सभेनंतर असंच व्यासपीठ होतं. व्यासपीठावर आता सगळी तशी शेतकरी आणि पाठराखण मंडळी आहे, पण व्यासपीठावरच्या मंडळीचा काही भरोसा नाही. त्या व्यासपीठावरची मंडळी, कुठल्याही व्यासपीठावरची मंडळी बोलतील तसं खरं नाही. म्हणून मी या पोराला म्हटलो, व्यासपीठच करीत जाऊ नका. आज तागत पहिल्यांदा दुसऱ्यांदा व्यासपीठ एक सुरेश तात्यांनी केलं आणि एक आता आकाश पवार साहेबांनी केलं, बरोबर ना? काही चुकतंय का? गावाने हा म्हणजे आकाश आहे आणि पवार आहे, त्याच्याशिवाय विटावा आहे का? आणि ज्यावेळेस या व्यासपीठावरची ती मंडळी त्या ठिकाणी पाठराखण सोडून गेली, पण खाली बसलेली मायबाप माय माऊलीनं अजून पाठराखण त्या उमराण्यात सोडली नाही. त्या उमराण्याची पाठराखण वडनेरच्या मित्रांनी पाहिली. वडनेरचे मित्र त्या ठिकाणी कुजबूज करू लागले, आपल्याला काहीतरी करायचं आहे. माझ्यापर्यंत ती कुजबूज थोडी थोडी येत होती. मला वाटलं करतील बुवा, सगळ्या घरी जाऊन घेऊन जातील. त्यांनी भाऊसाहेब मामा ढिकले यांना गाठलं. त्या वडनेरामध्ये भाऊसाहेब मामा ढिकले हे नाव काय आहे त्या वडनेरात गेल्याशिवाय नाही कळायचं. स्वतःच शेतीचं संपूर्ण अस्तित्व एकदम व्यवस्थापन उत्तम आहे. द्राक्षाची शेती आहे, पाहण्यासाठी जिल्हाभरातून सांगली सारख्या भागातून लोक येतात. उत्तम व्यवस्थापनानं उत्तम आर्थिक व्यवस्थापन सुद्धा चांगलं आहे. भाऊसाहेब मामांनी भूमिका घेतली, वडनेरच्या घराघरात गेले. वडनेर परेशान झालं. ज्या माणसानं कधी कुणाच्या पायाला हात लावला नाही ते एका पोराच्या उमेदवारीसाठी आपल्या घरापर्यंत आले, हात लावलं, अवघं वडनेर रस्त्यावर आलं आणि गणेश निंबाळकरची उमेदवारी प्रकाश झोतात आली. प्रकाश झोतात इतकी उमेदवारी आली ती की उमराण्याच्या आधी म्हणत होते, या असे वानमारे आमदार होत असते का म्हणे, हे असे नुसते, हे असे नाही बरं, हे असे आपण सगळे वानमारे कॅटेगरीत आहे त्यांच्यासाठी. या असे वानमारे आमदार होत असते का म्हणे. उमराणा पाठोपाठ वडनेर पाठराखण केली, इतकी मोठी पाठराखण केली आणि मग परत कुजबूज ऐकायला आली, च्या आईला हे वानमारेच आमदार होत वाटतं म्हणे. मला सांगायचं काय आहे, लोक उगाच पाठराखण करता का, उगाच कुजबूज करता का? मग जर तुम्हाला त्या ठिकाणी टीका टिप्पणी करायची, प्रमुख मुद्द्यांपासून या जाहीर सभा त्या ठिकाणी डायव्हर्ट केल्या. आम्ही कुठल्या मुद्द्यावर बोलत होतो? आम्ही बोलत होतो शेती, माती, पीक, पाणी या प्रश्नावर बोलत होतो. त्याच्या पलीकडे आमच्या गावखेड्यातल्या शिक्षणावर बोलायला वाव ठेवली नाही, आमच्या गावखेड्यात असलेल्या सुविधावर बोलायला वाव ठेवली नाही, आमच्याकडे असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून काय चालतं हे उमगण्याला वाव ठेवली नाही. आणि तुम्ही बोलतात कुठल्या मुद्द्यावर? मला मुंबईला जायचंय. मग जा, तिकडे पंचवटी आहे, स्वतःच्या गंज गाड्या घोड्या आहेत, जा मुंबईला. मुंबईला जाण्यासाठी विधानसभेची निवडणूक एवढी सोपी वाटली का? एवढी सोपी जबाबदारी? 3,07,000 लोक मतदान करणार आहेत तुम्हाला, त्यांच्या मागे त्यांचा परिवार आहे, त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांच्या हिताच्या गोष्टी करायचं सोडून दिलं, दोन भावांचं भांडण आमच्या पुढे आणून ठेवलं. इतकी सोपी गोष्ट वाटली विधानसभा?
जर तुम्हाला विधानसभा समजावून घ्यायची असतील, त्या लोकांचे प्रश्न समजावून घ्यायचे असतील, तर आधी मतदारांनो तुम्ही त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्या लिडरशिप करण्याची. आम्ही ती प्रॅक्टिस केली, हा दावा तुमच्या समोर ठोकतोय. मी नेहमी म्हणत असतो, तुम्हाला त्या कानडगाव कुंदलगावात राहिल्याशिवाय, तुम्हाला कानडगाव कुंदलगावातल्या त्या माणसासारखं वागल्याशिवाय विधानसभेमध्ये तो प्रश्नच मांडता येणार नाही. कसं वागायचंय? एक कायदा करायला पाहिजे या लोकांनी. कोरडवाहू प्रदेशातले जेवढे तालुके आहेत त्या तालुक्यातला कोरडवाहू प्रदेश काढायचा, त्या कोरडवाहू प्रदेशातल्या टोकाच्या गावाला जाऊन राहायचं आणि 2 दिवस कंपल्सरी त्यांना त्या विधानसभा सदस्याला राहू द्यायचं. पण राहताना त्याच्या समोर कुठलाही सरकारी लवाजमा नसावा. त्यानं तो माणूस जसं घरात राहतो ना तसंच राहायचं. एक वासरू, एक कोकरू, एक गावडं काहीतरी सांभाळायचं. ते मार्च एप्रिल मध्ये पाणी नसताना पाणी पाजायचं. त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आमच्या व्यवस्थापनात किती तुटा आहे. छान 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 बोलून ही व्यवस्था आपल्यापासून आपल्यालाच तोडायला निघाली. किती छान छान बोललं जातं. 1000 कोटी रुपये आम्ही आणले. बापाची प्रॉपर्टी विकले काय तुम्ही? 1000 कोटी रुपये आणले सिमेंट आणि डांबराचे रस्ते करायला. आमदार काय मिस्त्रीची अवलाद आहे का? हे विधानसभेत एकमेव माणूस उघ गरजला आणि त्या माणसाचं नाव आहे बच्चूभाऊ कडू. त्या माणसाचं आम्ही त्या ठिकाणी, मला काही जणांनी बोललं, हा एकटा जाऊन काय करणार आहे म्हणे. आता हे डझनावर जाऊन काय करू राहिले, काय करू काय राहिले हे डझनावर जाऊन? हे डझनावर जाऊन उलट मधले तर कळू नाही राहिले, वरचे तरी कळत्या. आणि मग हे शिंगले तुम्हाला कळायचं नाही का काय करता असं? जर आम्ही एकटे जाऊन काय करतो या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर तुम्हाला अचलपूर मतदारसंघाकडे जावं लागेल. अचलपूर मतदारसंघामध्ये 600 किलोमीटरचे पाणंद रस्ते झाले. 600 किलोमीटर पाणंद रस्ते. हे रस्ते नाही, मळ्यात जायचे रस्ते, पाणंद रस्ते झाले. 600 किलोमीटर पाणंद रस्त्यांबरोबरच प्रत्येक गाव, खेड, वाडी, वस्ती, तांडा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आहे. त्याचबरोबर या पंचवार्षिकला रेकॉर्ड केलाय, 6,500 कोटी रुपयाचा निधी खेचून दिलाय. त्याही पेक्षा महत्वाचं आपल्यासाठी जे आहे ते 7 लघुसिंचन प्रकल्प एकाच पठ्ठ्याने एका मतदारसंघात करून दाखवले. त्याच्या आधारेच हे कन्व्हर्टेड पाणी पुरवठा योजना आणल्या. हे तुम्हाला समजावून घेता आलं पाहिजे. काय लागतं काय होय नेमकं विधानसभा सदस्य म्हणजे? सत्ता आणि विपक्ष म्हणजे काय? सत्यातल्याला एक तेवढाच पगार आहे आणि विपक्षाला एक तेवढाच पगार आहे. सत्तेतल्याला हाताखाली तहसीलदार आहे, विपक्षातल्या हाताखाली तहसीलदार आहे, त्याच्या हाताखाली जिल्हाधिकारी आहे, याच्या हाताखाली जिल्हाधिकारी आहे. नेमकी सत्ता लागती कशाला हो तुम्हाला? तुमच्या संपत्तीत वाढ होण्यासाठी सत्ता लागते आणि खोटं खोटं सांगता की जनतेच्या हितासाठी सत्ता लागते. आजपर्यंत सगळ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी कधी दिली याचं जरा परीक्षण करा बरं. कुठलाही नेता डोळ्यासमोर ठेवा, तालुका लेवलचा ठेवा, जिल्हा लेवलचा ठेवा, नाही तर राज्य लेवलचा ठेवा. कधी पक्षाला सोडचिठ्ठ्या दिल्या हो यांनी? अलीकडे बऱ्याच जणांनी सोडचिठ्ठ्या दिल्या. यांनी चिठ्ठ्या दिल्यावर त्यांनी पत्र पाठवले, चल निकलो.
पण सोड चिठ्ठ्या ह्या पक्षातनं तिकीट दिले नाही, नाराज झाले म्हणून दिल्या आणि म्हणत्या लोकांच्या कल्याणासाठी गेलो. हे पटतं का तुम्हाला? पटतं का? नाही पटत ना. जर यांनी सोड चिठ्ठी दिली असती, निर्यात बंदी का केली म्हणून, निर्यात बंदी केल्याने आमचा अवघा अवघा शेतकरी त्या ठिकाणी नागावला गेलाय. आमच्या त्या निर्यात बंदीमुळे आणि त्या नाफेडच्या एंट्रीमुळे शेतकऱ्याचं अर्थशास्त्र चुकलंय, त्याचं शेतीशास्त्र चुकलंय. त्यावेळेस एखाद्या पठ्ठ्यानं जर त्या ठिकाणी राजीनामा दिला असताना, एखाद्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली असती ना, हा पठ्ठ्या त्याचा गुलाम बनून राहिला असता. राजकारणाचे धिंडवडे करून ठेवले त्यांनी. राजकारण उत्तम क्षेत्र आहे. आम्हाला चाणक्य नीती शिकवता, एकदा चाणक्याची नीती काय सांगते ते समजून घ्या. चाणक्याची नीती विषमता नाही मानत, समानता मानते. त्या विषमतेच्या नंदकुळाच्या दरबारामध्ये अपमान झाल्यानंतर मी समानतेचा दरबार उभा करीन या हट्टानं पेटलेल्या त्या चाणक्यानी एका ढोरक्याला राजा केलं. पुढे चालून सम्राट अशोक, सम्राट चक्रवर्ती चंद्रगुप्त मौर्यांचा जन्म राजा म्हणून झाला. इतकं सुंदर राज्य चालून दाखवलं, पण त्या राज्याचा सल्लागार चाणक्य त्या ठिकाणी त्या राज्याच्या वेशीच्या बाहेर एका झोपडीत राहिला. गरिबीत राहिल्याशिवाय संपत्तीत समान वाटे करण्याचा न्यायनीती तुम्हाला शास्त्र जमूच शकत नाही. तुमचे संपत्तीचे रकाने अफिडेव्हिट काढा, माझाही काढून ठेवा. आम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, माझं अफिडेव्हिट काढून ठेवा, माहितीच्या अधिकारात मागवा. शब्द देतो तुम्हाला, अनितीनं त्या रकान्यामध्ये एक आणा सुद्धा वाढू देणार नाही, ही शपथ तुमच्या समोर घेतो. कुठल्या कुठं चालल्यात संपत्त्या? संपत्त्याचं संरक्षण करण्यासाठी यांना पद हवी आहेत. नाशकाला राहून विटाव्याचं संरक्षण करता येईल का? या पाण्याचा प्रश्न सोडवता येईल का? अहो, अपडाऊन करून जर गडी काम करू लागले तर शेतीचं, शेतकऱ्याचं त्या ठिकाणी उखळ पांढरं होईल. अगदी तसं तुमचं उखळ पांढरं झालंय. येवल्यावरून चारे आणले ना तुम्ही, आणले की या गावाला पाणी होतं भरपूर मागच्या वेळेस? ऑगस्ट पर्यंत तुमच्याही गावाला पिण्याचं पाणी कुठून आलं हो? टँकर्सनी आलं ना. तुम्ही येवल्या मालेगावहून चारे आणले, येवल्या मालेगावाला दुष्काळ जाहीर झाला आणि चांदवड असाच ठेवला. दुष्काळ जाहीर झाल्यानं तुम्हाला लगेच तिथं फार काही मिळतं अशातला भाग नाही, पण रेकॉर्डवर का होईना ती तुटपुंजी मदतीसाठी त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत झाली असती. त्या दृष्टीनं कोणी पाहिलं नाही. त्या दृष्टीनं त्यावेळेस आत्ता फिरताय, आत्ता उमेदवारीत मतं मागायला फिरताय, एवढं जरा पब्लिकमध्ये जरी फिरलं असतं ना, त्या गांभीर्यानं पब्लिकनं तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. पब्लिक सोबत राहा, लगेच निर्णय निकाली लागतील असं नाही म्हणत मी, पण त्या निर्णयामध्ये पब्लिकच्या सोबत राहून त्यांचं दुःख वेदना जाणवल्याशिवाय तुम्हाला त्या पटलावर मांडता येणार नाही, हे कळत का नाही या लोकांना? आम्ही तुम्हाला सांगतो, आम्हाला ही उमेदवारी फक्त आणि फक्त आपल्या पटलावरच्या या सुखदुःखाच्या वेदना जशाच्या तशा आम्हाला विधानसभेत मांडायच्या आहे. बोलण्यासारख्या गोष्टींमध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता पुढे उस्वाडला जायचं आहे. तुम्ही मोठ्या दिलेरीनं आम्हाला या ठिकाणी स्वागतही केलं.
अशा पद्धतीने सन्मानही दिला. खूप वेळ तुमच्या त्या ठिकाणी घालवायला पाहिजे, पण दिवसभराचं व्यवस्थापन लोकांच्या भेटीमुळे आणि या सगळ्या गोष्टीमुळे मागे पुढे होत आहे. तरी देखील मी तुमची दिलगिरी मागतो. दोन शब्द अजून बोलतो की या निवडणुकीमध्ये गणेश निंबाळकर हा जय किंवा पराजय झाला काही विशेष फरक नाही पडणार. पण एक लक्षात ठेवा, 12 वर्ष ही चळवळ चालवतोय. एकतर शेतकरी संघटना उभ्याच राहतील, उभ्या राहिला तर तुमच्यातली लोक असल्यामुळे तुम्ही त्यांची चेष्टा करता. मारुतराव ठोंबरेंचं काय झालं हो पुढे, काय झालं काय? पण त्यांच्या हयातीत त्यांनी शेतकरी संघटनेत उजवं काम केलं की नाही? कुठं संपत्ती कमावली होती त्यांनी? पण त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेस सुद्धा त्यांच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सुद्धा गर्दी केली नाही. इतका शेवट त्यांचा, म्हणजे प्रचंड लोकांनी त्यांना शेवटचा निरोप द्यायला पाहिजे होता. या शेतकरी संघटनांच्या माध्यमातून जेव्हा केव्हा हे काम उभं केलं, मधल्या काळामध्ये आम्ही जेव्हा रात्री पहाटे फोन उचलून लोकांशी डोके लावायचो, माझी पत्नी मला एक दिवस म्हटली, टोल नाक्यावरचा तो मालक, त्याने रात्री मला दम द्यायचा प्रयत्न केला. आता मी माझ्या घरात होतो, माझ्या घराची रचना अशी, मी गरिबी नाही सांगायची, रचना सांगतोय, मला गरिबी सांगून मतं मिळवायचीच नाही. रचना अशी आहे, मधी घर माझं आहे, दोन्ही बाजूला दोन चुलत्यांची आहे. आता ती आमच्या आज्यानं बांधलेलं घर आहे, ते गण सागवानात बांधलेले त्या काळात, पण वर भितडा अर्ध्या अर्ध्याचे, इकडचं बोललेलं तिकडं ऐकू जातं, इकडचं बोललेलं इकडं ऐकू जातं. मग मी त्या बहादराशी असं बोलत होतो, साहेब बोला ना बोला, ते तिकडून मला दन करीत होतं. आज टोलनाक्यावर गेले होते, तुम्हाला माहिती आहे तो टोलनाका कोणाचा आहे? म्हटलं नाही साहेब, मला नाही माहिती. नाही नाही तुम्हाला माहिती नाही, आणि मग कसे काय गेले तिकडं? तुम्ही त्या ठिकाणी माझं नाव कसं घेतलं? म्हटलं साहेब ते आमच्या गाड्या सोडित नव्हते म्हणून तुमचं नाव घेतलं. म्हटलं नाही म्हटलं, मग अहो म्हटलं साहेब शेतकरी चांदवडचेच होते म्हणून म्हटलं. मग ते फार 1 वाजेचा कॉल आहे, तो रेकॉर्ड पण आहे माझ्याशी. म्हटलं नाही साहेब असं आहे. तर साहेब मला म्हटले तुम्हाला माहिती आहे मी कोणाचा माणूस आहे? म्हटले नाही बरं का, मी अजितदादा पवारांचा माणूस आहे. मी त्यांना एवढंच म्हणलो, साहेब मला वाटलं तुम्ही साहेब गेले ना बंद करून माव. मग मी हळूच उठलो, मागच्या पडवीत गेलो, पडवीतून रस्त्यावर गेलो, वरदूर रस्त्यावर गेलो. म्हटलं साहेब आता बोला बरं जरा. म्हणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी कोणाचा माणूस आहे? म्हटलं म्हणजे कोणाचा? म्हणलं रमेश निंबाळकरचा माणूस आहे, मा बाप रमेश निंबाळकर आहे. म्हटलं तू 40 माणसं आहेत राहिला ना तरी तो मानगुट तिरप करून निघून येईल, आणि तू 40 पाठवले ना तरी हळूच सटकून जाईल, कळायचं सुद्धा नाही म्हणलं तुला. आणि तू कोणाला धमक्या देतो रे? म्हणलं आमच्या चांदवडमध्ये आमच्या टोल नाक्यावर आमच्या पिकअपचे पैसे घेतो, तुम्हाला धमक्या देतो. म्हटलं नाही रे, कोणत्या ठिकाणी येऊ सांग म्हणलं. आता मी काय गेलो नसतो लगेच, पण असं बोलावं लागत होतं. आता त्याला वाटलं हे गेल दिसतं. ते म्हणे तसं नाही, मी बच्चू भाऊंशी बोलीन. म्हटलं काय बोलशील? का तुमचा जिल्हा प्रमुख असा असा त्रास देतो. जिल्हा प्रमुख बच्चू भाऊ काय म्हणतील माहिती तुला? म्हणे काय काल झक मारायला तेच नाही लागत होतो बेकाराचे. म्हणजे हे डोकं लावायचं असताना माझी पत्नी त्या ठिकाणी उद्गारली, रिकामे डोकं लावत राहते म्हणे तुम्ही, काही लोकांसाठी अंगावर घेते म्हणे. आता त्यावेळेस 99% मला विश्वास होता की लोक माझ्या बरोबर आहे, पण म्हटलं जर 1% बायकोच खरं निघालं मग.
थोडी चाकचूक होतीच, पण तुम्ही एक टक्क्याला सुद्धा त्या ठिकाणी जागा ठेवली नाही. पत्नीला मी त्या दिवशी बोललो, पाहिलं ना डोके किती लावले ना, किती डोके सोबत आली म्हटलं हे त्या ठिकाणी. आणि मग त्यावेळेस या डोक्यांची प्रश्न सोडवायची ही डोके सोबत असली तर नीतिधैर्याने ते प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू भाऊंसारखा आधार मला मिळालाय. त्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शपथेवर सांगतो, चांदवड देवळ्याचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर वेगळ्या अर्थानं घेतलं नाही तर नाव गणेश रमेश निंबाळकर सांगणार नाही. छातीला माती नाही लावत आहे, मी कर्माने सांगतोय, अहंकारानं बिलकुल सांगत नाही. या संतांच्या उक्तीच्या आधारानं जे आम्हाला संस्कार मिळाले त्या संस्काराचा आधार घेऊन सांगतो, माय माऊली हो, उत्तम शेती हा शब्द वापरण्यासाठी, हा शब्द समाजात रुळवण्यासाठी आपला देह ठेवण्याची तयारी आम्ही ठेवणार आहे. फक्त तुम्ही मतदान चुकवू नका. उत्तम शेती, उत्तम शेती, कनिष्ठ जी मजुरी होती त्या उत्तम कनिष्ठ या प्रवासाच्या खाली रसातळाला शेती गेली, तरी तुम्ही स्वतः स्वतःला जागवत नाहीये. तुम्हाला तसं जागवायचं नाहीये का? त्या स्वर्गीय शरदराव जोशींचं ऐकलं असतं तर अतिउत्तम शेतीच्या या टप्प्यावर आपण असतो. आपल्या पोराचं घरी मागणं आलं असतं, त्याला लग्नाचं वय 35ची वाट नसती पाहावं लागली, पण ऐकलं नाही कोणी. पुढे चालून राजू शेट्टींनी प्रयत्न केला, त्या ठिकाणी कुठेतरी मिणमिणती ती ज्योत बच्चू भाऊंच्या नावानं पेटते म्हणून बरं आहे, नाही तर राजू शेट्टींना भेदनीतीनं संपवलं गेलं, त्यांची माणसं फोडल्या गेली. या राजकारण्यांनी त्यांच्या संपत्तीचा प्रभाव या शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या गटातटावर वापरून आज तागायत तुम्हाला एकत्र होऊ दिलं नाही. त्याचा परिणाम असा झाला, डोळ्या देखत काँग्रेसनं स्वामीनाथन आयोगाची लागू, त्या स्वामीनाथन आयोगाला सर्वेक्षण करायला लागलं. सर्वेक्षणातून स्वामीनाथनांनी अहवाल पुढे ठेवला. त्यांना कळालं अवघा समाज श्रीमंत झाला तर हा देश आपल्यावरच उलटेल की काय, म्हणून त्यांनी लागू नाही केला. यांनी 2014ला सांगितलं आम्ही लागू केला, लागू करू. 24 आला पण शब्द नाही काढला. रिकामेच मुद्दे तुमच्या पुढे आणून ठेवताय, तुम्हाला डायव्हर्ट करताय. एकदा एकदा बच्चूभाऊ सारख्या माणसाकडे 10-12 पोरं माझ्यासारखी तयार झाली ना, स्वामीनाथन आयोग चर्चेला तरी घेतला जाईल आणि चर्चेतून तो देशाच्या पटलावर आंदोलनाच्या पुढून आणल्याशिवाय जसं जसं चले जाओ ही चळवळ त्या ठिकाणी झाली आणि हा भारत स्वतंत्र झाला, तसं लगाव स्वामीनाथन आयोग ही चळवळ उभी करावी लागेल. तुम्ही म्हणाल हा विधानसभेतून डायरेक्ट डायरेक्ट हाईटवर गेला. मित्रांनो, ही चळवळ आताच नाही चालू झाली तर पुढे वैऱ्याचे दिवस आहेत. कुठंतरी पोरं आम्ही किती दिवस काम करू शकतो? एक 10 वर्ष, 15 वर्ष. आमदारकीचं नाही म्हणत बरं का, चळवळीचं. शरीर शेवटी शरीर आहे, ते काय शरद पवारांसारखं सगळ्यांनाच लाभल का? नाही, नाही लाभू शकत ना. त्यांच्यासाठी तर मजबूत नाहीये माझ्याकडे काही. पण एक मात्र सांगतो, जोपर्यंत आहे तोपर्यंत या चळवळीचा धागा बनून राहील. एकच विनंती परत करतो, या प्रमुख लढतींमध्ये लोकांनी सांगितलं 4च प्रमुख लढती. मी नाही म्हणलो बघ, मी 14 प्रमुख समजतो, कारण पब्लिक आहे, कोणाचे प्रमुख तरी भरोसा नाही. ते म्हणतात 4 प्रमुख लढती, कोणाच्या? ते दोघं आणि इकडे हे दोघं.
तिकडे दादा नाना आणि इकडे कोणी मला गण्या म्हणतो, कोण गणदादा म्हणतं आणि इकडे एक भाऊ. आता गण्यापासून बऱ्यापैकी गणेश भाऊ पर्यंत हे द्या आता. एकदम काय डायरेक्ट कोणी गण्या म्हणत नाही. पण या चार प्रमुख लढतींमध्ये शेवटचे 2-3 मिनिटं घेतो अँकर साहेब, मला माहिती तुम्ही खकरले. आता त्या चार प्रमुख लढतींमध्ये परमेश्वरानं काही गोष्टी ठेवल्या. मी परमेश्वर गणपती बाप्पाला म्हटलं, गणपती बाप्पा, आम्ही तुमची आराधना करायची, आम्ही तुमची पूजा अर्चा करायची, आम्ही तुम्हाला 10 दिवस भजायचं आणि तुम्ही मात्र ज्यांनी नाफेड चोळमटलं त्यांनीच गणपतीला 21 द्यायचे आणि तुम्ही त्यांनाच प्रभाव टाकू द्यायचा आणि समाज त्यांच्याच मागे पाठवायचा का? गणपती बाप्पा मला म्हटले, येड्या तू नाराज झाला का रे? म्हणले, तुम्हाला मी निर्माण केलं, तुम्हाला राजकारण कळतं तर मला कळणार नाही का? म्हणलं, कसं काय बाप्पा तुम्ही बोलता, सगळं त्यांचं गाडा पुढं चाललं, आम्ही यांना देऊ राहिलो, यांना देऊ राहिलो 12 वर्ष आमच्या मागे कोणी येईना झालं. अरे येड्या, तुला राजकारण समजा ना म्हणले. म्हणलं, काय समजा ना, आम्ही तुमची पूजा करायची. तसं नाही म्हणले, अरे 4 जण या तालुक्यात तुझ्या प्रचारासाठी सोडलेत म्हणे मी, तू 4 तारखेपर्यंत गप्प बस फक्त म्हणे. म्हटलं, कसं काय? ते 4 जण प्रचार करून गेले ना, काय सांगितलं, आमदार चांदवडचाच झाला पाहिजे. सांगितलं की नाही? 4 जण आहे ना, काही महायुतीची होती, काही महाविकास आघाडीची होती. म्हण तुमच्यापर्यंत नाही आल्या का बातम्या? म्हणजे तुमच्या गावाला कोणी आलं नाही का मत मागायला पाहिजे? हो, तिकीट भेटणार आहे बा मा मागं राहा, तिकीट भेटणार आहे बा मा मागं राहा, तिकीट भेटणार आहे बा मा मागं राहा. मग ते 4 जण आले. त्या 4 जणांपैकी एकानं सांगितलं, चांदवड काही झालं तरी चांदवडचाच आमदार झाला पाहिजे, यावेळेस बारीच्या खाली गेलं नाही पाहिजे. बारीच्या खाली जशी यांचे दुश्मन राहते, बारीच्या खाली गेला नाही पाहिजे. मग बारीच्या खाली नाही गेला पाहिजे. मग एक दुसरा आला, तो म्हणे काही झालं तरी अपक्ष आमदार होता कामा नाही, अपक्ष हा पैसे खायसाठी उभा राहतो म्हणे. आता जो सांगून गेला त्याच्या संग हा परत रिवर्स आला, पहिले त्यांनीच हे कारनामे केले आणि आपल्याला सांगू राहिले. आता म्हटलं तो झाला. एकानं काय सांगितलं, चेहरा नवा आणि बदल हवा. आता एवढं तुम्हाला तिन्ही सूत्र सांगून जायले. मग आता चांदवडमध्ये कोण आहे बाबा माझ्या बरोबर या तिन्ही सूत्रात बसणारा? हा, मी चांदवडचाच आहे, चेहरा नवा बी आहे आणि अपक्ष नाही. छत्रपती संभाजी राजे भोसले यांनी आमची उमेदवारी जाहीर केलेली आहे. म्हटलं गणपती बाप्पा बरं झालं बुवा, लय सोपं केलं. म्हणजे तुला म्हणलं होतं ना 4 तारखेपर्यंत गप्प बस, तरी तुझी गंमत लय आबळेले, म्हणून मी तिकडेही सोपं करून दिलं म्हणजे तुला. हा, केलं का नाही सोपं? मग तुम्ही लय अवघड करायच्या भानगडीत नाही पडणार ना पण? नाही, आता काय आहे, शेवटी मला शेरीला एका बाबांनी विचारलं, तुम्ही वरला गडी सगळा पैशासाठी मरतस म्हणे.